नमस्कार, मी डॉक्टर अनुजा म्हात्रे जठार, मी फिजिओथेरपिस्ट आहे आणि आज मी तुम्हाला सांगण्यासाठी टॉपिक घेऊन आली आहे Sciatica. मला खूप पेशंट्सने विचारलं, ज्यांनी माझा पूर्वीचा व्हिडिओ बघितला आहे त्या माझ्या व्ह्युअर्सनी पण मला सांगितलं की मॅडम सायटिकावर व्हिडिओ बनवा, ते आम्हाला गरजेचं आहे, खूप वर्षांपासून त्रास होतोय. सो आज आपण Sciatica कव्हर करणार आहोत, त्याचे कारणं काय काय आहेत आणि त्याचे उपचार काय करावेत हे आपण समजून घेणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगणार आहे की Sciatica म्हणजे काय. Sciatica म्हणजे आपला जो L four L five vertebra आहे, म्हणजे मणका आहे, तिथून पूर्ण शरीराच्या मागच्या बाजूने एक नस असते, ती दबली जाते आणि पूर्ण खाली पायापर्यंत तुम्हाला पेन होतं. ओके, ते पेन सायटिकाचं असतं. कधी कधी पेशंट येतात आणि म्हणतात माझे पूर्ण दोन्ही पाय भरून येतात, दोन्ही पाय भरून येतात, फ्रंटने पुढून सुद्धा आणि मागून सुद्धा. हे Sciatica नाहीये. सायटिकाचं पेन हे नेहमी मागच्या साईडने येतं. हा, ते दोन्ही बाजूला एकाच वेळेला येऊ शकतं. ठीक आहे, म्हणजे जर मागणं जर डिस्कचं प्रेशर पडत असेल आणि दोन्ही साईडला जाणाऱ्या नसांवर पडत असेल तर ते एकाच वेळेला दोन्ही बाजूंना होऊ शकतं, पण पुढे आणि मागे एकाच वेळेला होत नाही. हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की हे सायटिकाचं दुखणं हे नेहमी पुढच्या मागच्या बाजूला असतं, पुढच्या बाजूला नाही. त्या कारणांमध्ये आपण पहिलं कारण बघूया की एल फोर एल फाय आणि एस वन डिस्क बल्जमुळे हे सायटिकाचं पेन होतं. हे अक्यूट पेन असतं, म्हणजे पहिल्या पाच ते सात दिवसांमध्ये खूप जास्त पेन होतं. कधी कधी पेशंट जागेवरून हलू शकत नाही, उठू शकत नाही. जरी ते दोन तीन दिवसाचा पिरियड जरी थोडासा सस्टेन झाला तरी त्याच्यानंतर सुद्धा जे दोन्ही मागच्या साईडनी पायातून पेन जातं ते खूप जास्त एक्सक्रुशिएटिंग असतं, म्हणजे खूप जास्त तीव्रतेचं असतं. सो हे डिस्क पेन कशामुळे होतं की दोन वर्टेब्राच्या मध्ये एक गादीसारखं एक मटेरियल असतं, ठीक आहे. त्याच्यावर कधी आपण माझ्या तुम तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघू शकता की त्याची पण मी कारणं तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेली आहेत की ते कशामुळे होतं. त्यामुळे आता मी इथे डिटेलमध्ये ते एक्सप्लेन नाही करत आहे की गादीवर कसा ताण येतो, पण गादीवर ताण आल्यामुळे जी मागून ओके जी एक नस जाते, जी दोन्ही पायांमध्ये जाते, त्याच्यावर प्रेशर येतं, त्याच्यावर दाब पडतो आणि खाली तुम्हाला पूर्ण पायामध्ये पेन होतं, दोन्ही बाजूला, कमरेतही पेन होतं आणि खाली दोन्ही बाजूला पण ते पेन जातं. हे पेन डिस्कमुळे होतं आणि हे पहिल्या पाच ते सात दिवसामध्ये अक्यूट पेन म्हणतात ह्याला. आता पुढचे रिझन्स आहेत की स्टिनॉसिस, फसेटल आर्थ्रोपॅथी आणि पायरिफॉर्मिस सिंड्रोम. हे तीन जे रिझन्स आहेत हे म्हणजे क्रोनिक पेनमध्ये येतात. क्रोनिक म्हणजे काय की हे पेन आता तुमचं जुनं झालेलं आहे, म्हणजे सहा ते सात दिवसानंतरही किंवा काही जणांना दोन तीन महिने सायटिकाचं पेन झालं तर एक एक वर्ष पण सायटिकाचं पेन झालं, ते हे पुढच्या रिझन्समुळे असतं. आपल्याला रिझन्स माहिती असणं गरजेचं आहे, कारण का आपण इथे युट्यूबवर व्हिडिओ करतो आहे, तर विदाऊट रिझन तुम्ही असेच एक्सरसाइज केले तर ते त्या तुम्हाला उलटं होऊ शकतं ना.
आपल्याला ते नको आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की आत्ता मी जे तुम्हाला रिझन सांगते, स्टिनॉसिस, फसेटल आर्थ्रोपॅथी आणि पायरिफॉर्मिस सिंड्रोम, आपण आता जे उपचार बघणार आहोत ते ह्या तीन रिझनमुळे आहेत. म्हणजे काय की आपलं दुखणं जे आहे ते दोन आठवड्यांच्या वरचं आहे किंवा एक सात ते दहा दिवसाच्या वर होऊन गेलेलं आहे आणि आता आपल्याला एक्सरसाइज करायचे आहे ते, ते या तीन गोष्टींमुळे होणारे आहेत. जी ही पहिली कारण आहे हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलंय, डिस्कवर प्रेशर आल्यामुळे काय होतं, त्याचे उपचार कसे करावेत, तर ते तुम्ही बघून घ्या आणि आपण आता हे पुढचे एक्सरसाइजेस करायला सुरुवात करूया. आता हे फसेटल आर्थ्रोपॅथी म्हणजे काय होतं की दोन वर्टिब्राच्या मध्ये जसं मी म्हटलं डिस्क मधून मागे सरकलेली आहे, हळूहळू डिस्कचं डिजनरेशन होतं. जसं वय वाढत जातं ना तसं डिस्कचं हळूहळू हळूहळू डिजनरेशन व्हायला सुरुवात होतं आणि त्याच्यामुळे काय होतं की दोन वर्टिब्राचे जे फसेट्स असतात, म्हणजे हे दोन जे पॉईंट आहे एकमेकांवर हळूहळू हळू थोडे घासले जातात आणि त्याच्यामुळे त्याची आर्थ्रोपॅथी होते, म्हणजे त्याच्यामध्ये त्याला थोडीशी आतमधून इजा होते आणि त्यामुळे जो नर्व्सवर ताण येतो, नर्ववर प्रेशर येतं, त्याला म्हणतात फसेटल आर्थ्रोपॅथी सायटिका. आता पायरिफॉर्मिस सिंड्रोम म्हणजे काय की आपले जे बटक आहेत, ओके, त्याच्यामध्ये एक डीप मसल असतो, हा तो असा वी असा कात्रीसारखा असतो, असा सिच्युएटेड असतो आणि त्याच्यामधून सायटिक नर्व खाली जाते. आता हा इकडचा बटकचा मसल काय होतं की जर कोणी खूप बसून काम करतं, सतत बसून लॅपटॉपवर बसून काम करतात किंवा काही शिकवण्याचं काम आहे, ते सतत खूप एका जागी बसून करतात, त्यामुळे हे प्रेशर पूर्ण प्रेशर येतं त्याच्यावर बटक्सवर आणि ती नस प्रेस होते आणि ते पायरिफॉर्मिस सिंड्रोम म्हणजे मसल कडक झाल्यामुळे त्याच्या नसेवर दबाव येतो, त्याला पायरिफॉर्मिस सिंड्रोम म्हणतात. पण या तिन्ही गोष्टींची ट्रीटमेंट एकच आहे. ओके, सो आपण आता जी ट्रीटमेंट करणार आहोत ते सहा ते सात दिवसानंतर जर सायटिकाचं पेन तुमचं राहत असेल तर आपण काय एक्सरसाइज करू शकतो तो मी तुम्हाला या व्हिडिओमधून
एक्सरसाइज आहे नी टू चेस्ट. ह्याच्यामध्ये दोन्ही गुडघे तुम्हाला फोल्ड करायचे आहेत आणि आपल्या छातीकडे ओढून घ्यायचे आहेत. One two three four five, पाच सेकंड होल्ड करून सोडून द्यायचं आहे. असं आपल्याला दहा वेळा करायचं आहे. आता दुसरा एक्सरसाइज, दोन्ही पाय बेंड करा, फोल्ड करा. ठीक आहे. आता तुम्हाला जो कमरेचा खालचा भाग आहे तो खाली बेडवर प्रेस करायचा आहे. One two three four five, relax. Okay, ह्याच्यामध्ये तुम्हाला कंबर उचलायची नाही आहे, ह्याला पेल्विक टिल्ट एक्सरसाइज म्हणतात. ह्याच्यामध्ये फक्त कमरेचा जो खालचा भाग आहे तो तुम्हाला बेडवर प्रेस करायचा आहे, जेणेकरून पेल्विक टिल्ट केल्यामुळे जी मागे नस कंप्रेस झालेली असते ते सुटण्यास मदत होते. आता आपण तिसरा एक्सरसाइज करूया, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक पाय सरळ ठेवायचा आहे, हां, आणि एक पाय तुम्हाला उचलून पकडायचा आहे दोन्ही हातांनी. करेक्ट. आता जेवढी नस तुम्ही स्ट्रेट करू शकता तुमचा पाय तेवढी तुम्ही करू शकता आणि तुम्हाला अँकल अप अँड डाऊन करायचा आहे. या पोझिशनमध्ये तुमचा पाय राहणार आहे आणि हे तुम्हाला दहा वेळा करायचं आहे. दहा वेळा झालं ती नस रिलीज होते आणि मग तुम्हाला दोन मिनिट कम्प्लिटली रिलॅक्स ठेवायचं आहे आणि परत ही ॲक्टिव्हिटी दहा वेळा करायची आहे. हं? जेवढा पाय सरळ होईल तेवढा तुम्ही सरळ करून पकडू शकता. फोर्थ एक्सरसाइज आहे पायरिफॉर्मिस स्ट्रेच. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक पाय ज्यामध्ये दुखतंय तो दुसऱ्या साईडला टाक ठेवायचा आहे आणि दुसऱ्या साईडच्या हाताने तुम्हाला खाली कंप्रेस करायचं आहे. ओके, दहा सेकंदासाठी तुम्हाला होल्ड करून सोडून द्यायचं आहे. असं तुम्हाला तीन वेळा करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काय पेशंट चूक करतात ते मी सांगते. ह्याच्यामध्ये ना पूर्ण त्या बाजूला असं टर्न करतात, हे न करता जेवढं तुम्हाला इकडे हा पायरिफॉर्मिस मसल असतो इकडे जेवढा स्ट्रेच येईल तेवढं तुम्हाला होल्ड करून सोडून द्यायचं आहे. दोन्ही पाय बेंड करा. हा शेवटचा एक्सरसाइज आहे, ह्याला ब्रिजिंग म्हणतात. आता उशी दोन्ही पायाच्या मध्ये ठेवायची आहे. ओके, आणि तुमचे बटक्सचे मसल्स आहेत ते स्क्वीज करायचे आहेत, म्हणजे ते आकुंचित करून तुम्हाला कंबर वर उचलायची आहे. परफेक्ट. हे तुम्हाला पाच सेकंडसाठी होल्ड करून सोडून द्यायचं आहे, असं पाच वेळा करायचं आहे. हे पाच एक्सरसाइजेस तुम्हाला सायटिकाचं पेन रिलीफ करण्यात मदत करतात.
असतील तर मला माझ्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी तुम्हाला ह्याची नक्की उत्तरे देईन. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.